संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या धाकटी बहीण संत मुक्ताबाई देवस्थानच्या वतीने शेकडो वर्ष चालत आलेली रक्षाबंधन सणाची परंपरा जोपासली जात आहे. संत मुक्ताबाई देवस्थानाकडून ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी रक्षाबंधनच्या सणाला मुक्ताईनगरवरून आणलेली राखी अर्पण करण्यात आली. संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत मुक्ताबाई यांचं नातं सर्वज्ञात आहे. संत निवृत्तीनाथ, संत ज्ञानेश्वर महाराज, संत नामदेव, संत सोपानदेव यांची धाकटी बहीण असलेल्या संत मुक्ताबाई यांची मानाची राखी दरवर्षीप्रमाणे आळंदीतील संत ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवन समाधीवर अर्पण करण्यात आली. दरम्यान श्री ज्ञानेश्वर महाराज देवस्थान समितीच्या वतीने संत मुक्ताबाई देवस्थानाला ओवाळणी स्वरूपात साडी आणि चोळी आहेर स्वरूपात देण्यात आला.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी आद्यत्रय जननी देवाची. बहीण भावाचं एक अतूट नातं असलेलं, प्रेमाचं प्रतीक असलेलं आणि अविरत सनातन वैदिक परंपरेत जोपासला जाणारा हा रक्षाबंधन नावाचा सण शतकाची परंपरा आदिशक्ती मुक्ताबाई संस्थान श्री क्षेत्र मुक्ताईनगरने सांभाळलेली आहे आणि तीच परंपरा संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीने सुद्धा सांभाळलेली आहे. परंपरेने दरवर्षी रक्षाबंधनच्या दिवशी आईसाहेबांची राखी ही त्र्यंबकेश्वरला निवृत्तीनाथांना, सासवडला सोपान काकांना आणि आळंदीला माऊलींना ज्ञानोबारायांना ती राखी येत असते. आम्ही संपूर्ण संस्थांची मंडळी यावर्षी ती आदिशक्ती मुक्ताबाईंची मानाची राखी घेऊन ज्ञानोबारायांना बांधायला आलेलो आहे. सारस्वतामध्ये मंगळसूत्रासारखा शोभून दिसणारा ज्ञानेश्वरी नावाचा ग्रंथ ज्या माऊलीच्या कृपेने, ज्या मुक्ताबाईच्या कृपेने ज्ञानोबारायांनी दिला, जर विश्वाला आपण त्याच नात्याचा संबंध या रक्षाबंधनाच्या सणातून दाखवत असलो आणि तो सण आपण जर या परंपरेनं साजरा करत असलो तर समाजालाही एक वेगळा संदेश देईल ही भावना आमच्या मनात आहे. की विशाल महाराज कोले, श्री संत मुक्ताई संस्थान, मुक्ताईनगर.
आज रक्षाबंधन आहे. खरं तर भाऊ आणि बहिणीच्या नात्याचं दर्शन आजच्या ह्या सणामधून घडत असतं आणि ज्ञानोबाराया आणि मुक्ताबाईंचं नातं हे आपल्याला सर्वांनाच ज्ञात आहे. खरं तर असा एक काळ होता की माऊली ज्ञानोबारायाची जी भावंड होती त्या भावंडांकडे कोणीही लक्ष देत नव्हतं. ही भावंडच एकमेकांना आधार देत होती आणि त्याच्यात सर्वात लहान मुक्ताई होत्या. मुक्ताईंचा आधार या तीन भावंडांना होता. तुम्ही बोलाल कसं, तर एक वेळ अशी होती की माऊलींना नैराश्य आलं होतं आणि माऊली कुटीमध्ये जाऊन ताटी लावून घेतलेली होती. तो ताटी उघडण्याचा उपदेश मुक्ताईंनी केला, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. खरं तर मुक्ताई वयाने लहान, पण खऱ्या अर्थाने ज्ञानोबारायांना त्या परिस्थितीमधून बाहेर काढण्याचं काम मुक्ताईने केलं आणि ह्या नात्याला उजाळा देण्याचं काम खऱ्या अर्थाने आजच्या दिवशी गाडे परिवाराच्या वतीने होत असतं. गाडे परिवार हा अतिशय दातृत्व संपन्न परिवार आहे आणि त्यांचं दातृत्व हे नेहमीच दिसत असतं. ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीला वेळोवेळी अनेक वेळेस त्यांनी ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीच्या कार्यक्रमामध्ये आपल्या दातृत्वातून सहभाग दाखवलेला आहे आणि सालाबादप्रमाणे याही वर्षी संपूर्ण गाडे परिवार ज्ञानोबारायांसाठी राखी घेऊन आलेला आहे. मी ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीच्या वतीने गाडे परिवाराचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. रामकृष्ण हरी.